विराट कोहली IPL trophy का जिंकत नाही? धोनीनं सांगितल्या RCBच्या चुका. जर तुम्ही विराटचे फॅन असाल तर हा व्हिडिओ पाहाच. विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं अद्याप एकदाही IPL ट्रॉफीवर आपलं नाव कोरलेलं नाही. बरं, RCBच्या छोटी टीम नाही. दरवर्षी त्यांच्या संघात जगभरातील सर्वोत्कृष्ट खेळाडू खेळतात. विराटसारखा दादा फलंदाज त्यांच्याकडे आहेच, पण तरी देखील फायनल मॅच काही त्यांना जिंकता आलेली नाही. त्यामुळे RCB फॅन्सला अनेकदा ट्रोल केलं जातं, त्यांची फिरकी घेतली जाते. नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत एका RCB चाहत्यानं धोनीसमोर आपलं दुःख व्यक्त केलं व IPL जिंकण्यासाठी काय करावं लागेल असा प्रश्न विचारला. यावर धोनी म्हणाला, RCB खूप चांगली टीम आहे, पण क्रिकेटमध्ये काही गोष्टी प्लॅनिंगच्याही पलीकडे असतात, कारण समोरचा संघसुद्धा पूर्ण तयारीनिशी येतो. RCBकडे खूप चांगले खेळाडू आहेत. जर त्यांना आपलं योग्य कॉम्बिनेशन शोधता आलं तर ते नक्कीच IPL जिंकू शकतात, कारण IPLमध्ये सर्वच संघ जबरदस्त असतात आणि सर्वांना ट्रॉफी जिंकण्याची समान संधी मिळते. बरं, धोनी एवढ्यावरच थांबला नाही, तर तो पुढे म्हणाला, तुम्ही RCBचं काय सांगताय, मला सध्या माझ्याच टीमची चिंता लागून राहिली आहे. हे ऐकताच प्रेक्षकांमध्ये एकच हास्यकल्लोळ झाला.